Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मजरेवाडी येथील पारधी समाजाची स्मशानभूमी काढू नये अशी मागणी पारधी समाजाने केली आहे. याबाबत पारधी समाजाच्या वतीने जिल्हा प्रशासनाकडे मागण्याचे निवेदन देण्यात आले. आदिवासी पारधी समाज हा भारत स्वतंत्र होण्यापूर्वीपासून सोलापूर येथील मजरेवाडी गट नंबर 589 या भूखंडावर सदरच्या ठिकाणी वास्तव्यास होते, परंतु अन्नपाणी विना त्या ठिकाणी जगणे शक्य झाले नाही म्हणून मोठ्या प्रमाणात असलेले समाज बांधव स्थलांतरित होण्यास सुरुवात झाली. सदरच्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी असे मोलमजुरी व भीक मागून जगण्याकरता समाज बांधवांनी सदरची जागा सोडली. आमच्या वडिलोपार्जित वास्तुभूमीचा पुरावा म्हणजेच स्मशानभूमीमधील समाधी देखील नष्ट करून शासनाची दिशा भूल केली जात आहे. तरी शासनाने स्मशानभूमी हटवू नये अशी मागणी पारधी समाज बांधवांनी केली.
बोला.
मी यशवंत फडतरे. या पारधी समाजाचा इतिहास असा आहे की वासुदेव बळवंत फडकेंच्या लढ्यामध्ये हा पारधी समाज त्यांच्या लढ्यामध्ये सोबत होता. इंग्रजांना लुटून देश हितासाठी वासुदेव बळवंत फडके लोकांमध्ये काम करायचे आणि वासुदेव बळवंत फडक्यांच्या सोबत हा पारधी समाज होता. वासुदेव बळवंत फडके गेल्यानंतर इथल्या पारधी समाजाने छापबंद म्हणजे चलना नकली मुद्रा बनवण्याचा व्यवसाय सुरू केला आणि इंग्रजांचे जे अर्थ खातं आहे ते खिळखिळ केलं. म्हणून 1892ला इथल्या ब्रिटिश सरकारने 1892ला या पारधी समाजाला तारेच्या कंपाऊंडमध्ये ठेवलं. या देशाला स्वातंत्र्य 1947ला मिळालं, परंतु इथल्या पारधी समाजाला 1952ला मुक्त केलं. म्हणजे आम्हाला आमची मागणी अशी आहे की ज्या ब्रिटिश सरकारने आम्हाला जागा दिली, तिथं राहण्याचा, जगण्याचा, विकासाचा, स्वातंत्र्याचा अधिकार दिला ब्रिटिश सरकारने, परंतु इथल्या भारत सरकारने आमचा तो अधिकार काढून घेतला आहे आणि गेल्या अनेक अनेक वर्षापासून त्या भागामध्ये धनदांडगे आणि जातदांडगे लोक त्या जागेवर अतिक्रमण करतायत आणि आमच्या पारधी समाजाची जी जागा आहे त्या जागेवर हे अतिक्रमण करून आता आमच्या पूर्वजांच्या ज्या समाधी आहेत, पूर्वजांच्या ज्या स्मशानभूमी आहेत ते तोडण्याचं काम करतात.
मागणी सांगा
अतिक्रमण कुठं केलं?
अतिक्रमण हे मजरेवाडी मजरेवाडी गावामध्ये म्हणजे हद्दवाढ भागामध्ये सध्या सुरू आहे. म्हणून आमची अशी मागणी आहे की आम्ही तिथे प्रेत जाळणार नाही किंवा प्रेत पुरणार नाही, परंतु आमच्या समाजाचा जो ऐतिहासिक इतिहास आहे, आमची पाली भाषा आहे, आमची पारधी भाषा आहे, याचं एक संग्रह वास्तुसंग्रहालय व्हावं, आमच्या संस्कृतीचं एक संरक्षण व्हावं, एवढी आमची आज मागणी केलेली आहे आम्ही. आणि त्याचबरोबर वॉल कंपाऊंड आणि पारधी समाजाला च्या विकासासाठी, त्यांच्या जगण्यासाठी वेगवेगळे प्रशिक्षण केंद्र उभे करावेत अशी आमची मागणी आहे.
मी राजश्री अनिल चव्हाण, प्रभाग समितीच्या नगरसेविका. आज आम्ही इथं कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आम्ही जो आमचे 150 वर्षापूर्वी जे आमचे पूर्वज राहत होते त्यांना तिथं स्मशानभूमीसाठी जागा दिली होती प्रेत जाळण्यासाठी वगैरे, पण याच्यापुढे आम्ही तिथं प्रेत वगैरे काय जाळणार नाही. आम्ही आज कलेक्टर साहेबांना एवढीच मागणी मागितलेली आहे की आमच्या समाजाला व मानसिक मन त्यांची दुखवून तिथले लोक जे काही आहेत ते लोक पूर्ण आमच्या समाजाला अगदी तुच्छ समजतात आणि यांच्याकडून कुठल्याही वस्तू घ्यायची नाही, काय नाही, असं ते घाण आहेत, असे काहीतरी खूप काही काही बोलतात. आमच्या मनाला खूप ठेस लागते. आम्ही वारंवार आमचे समाजाचे लोक येऊन आम्हाला सांगतात, तुम्ही एक प्रतिष्ठित नागरिक आहात तर तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करून दाखवा. ठीक आहे, माझ्या कानावर आल्यानंतर मी माझ्याच एरियामध्ये तो स्मशानभूमी मजरेवाडीमध्ये आहे. मी आमच्या आयुक्त साहेबांना सुद्धा पत्र दिलेलं होतं, त्यांनी काय त्याच्यावर काही ॲक्शन घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळे आज समाजाचे पूर्ण माझ्याकडे लोक आले होते आणि ते लोकांनी मला सांगितलं त्याप्रमाणे आम्ही याच्यापुढे तर तिथं प्रेत वगैरे काय जाणार नाही आहे. तिथं आमचं एकच आमची इच्छा आहे आणि आमच्या समाजाचं जे नाव लौकिक व्हावं आणि आमचा समाज कुठेतरी प्रवाहात यायला लागलेला आहे, तरी उच्च दर्जाचे लोक जे आमच्या समाजाला प्रवाहात येऊ देत नाहीत, काहीतरी कारण दाखवून खोटे नाटे गुन्हे दाखल करतात, काहीतरी हे करून पोलिसांना संगनमत करून त्यांच्यावर खोटे नाटे गुन्हा कुठलाही मुद्देमाल घेतात आणि त्यांच्यावर एखादा सुशिक्षित मुलगा जरी शिकत असला तरी त्याच्यावर गुन्हे दाखल करतात. आम्ही वारंवार SP साहेबांना भेटत असतो.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी एकच आहे की तिथं सांस्कृतिक भवन आमच्या समाजाचं एक सांस्कृतिक भवन व्हावं अशी आमची मागणी आहे आणि याप्रमाणे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जर आमची मागणी जर पूर्ण नाही झाली तर पूर्ण आम्ही सोलापूर जिल्ह्यातील जेवढेही पारधी असतील तेवढे आम्ही आंदोलन करायला तयार आहोत आणि याची दखल कलेक्टर साहेबांनी व इतर आयुक्त साहेबांनी सर्वांनी दखल घ्यावी एवढीच मी सरकारना विनंती करते.
Vishwa 24 News, हर पल आपके साथ.